अक्कलकोट रोडवरील एमआयडीसीतील टॉवेल कारखान्यात आग लागून मोठं आर्थिक नुकसान झालं आहे.
अक्कलकोट रोडवरील एमआयडीसीतील अन्नपूर्णा टॉवेल कारखान्याला आज सकाळी भीषण आग लागली. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. सोलापूर अग्निशामक विभाग घटनास्थळी दाखल झाला असून आग विझवण्याचं शर्थीचे प्रयत्न त्यांनी केले आहेत. आतापर्यंत वीस गाड्या पाणी मारून ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न अग्निशमन दलाकडून केला गेला. कारखान्यात टॉवेल व कच्चा माल असल्यानं आगीचा भडका कायम असून परिसरात धुराचे लोट पसरले आहेत. बघ्यांची मोठी गर्दी या ठिकाणी जमली होती. ही आग पसरणार नाही याची खबरदारी अग्निशामक विभागाकडून घेतली जात होती. सुदैवानं या आगीत कोणतीही मनुष्यहानी झाल्याचं वृत्त नाही, मात्र नुकसान मोठं झालं आहे.